विद्यार्थी मित्रांनो काल मी बाहेरगावी असल्यामुळं कालची संध्याकाळची ताशिका होऊ शकली नाही आपण या सुट्ट्यांमध्ये अधिकाधिक तासिका जास्तीत जास्त अभ्यासक्रम घेणार आहोत त्यासाठी तुम्ही वेळोवेळी तुम्हाला आलेल्या जॉईन करा जेणेकरून तुम्हाला अभ्यासाचा जास्तीत जास्त सराव होईल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळ नुसती केंद्र व हादी तालुका पक्षाच्या जिल्हा आमच्या वतीने आमच्या शाळेच्या वतीने पाचवीच्या वर्णामध्ये पाचवी शिष्यवृत्ती पाचवी सैनिकी स्कूलसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी परिपूर्ण असा अभ्यासक्रम आम्ही घेऊन येत आहोत लाईव्ह क्रस रेकॉर्डेड बॅच आपल्यासाठी उपलब्ध करून देत देण्यात येत दे आहेत आमच्या बॅचचे वैशिष्ट्य आपल्याला सांगण्यास झाले तर दररोज लाईव्ह लेक्चर आपल्याला अनुभवायला मिळतील उपभोगायला मिळतील त्याचबरोबर सराव प्रश्न संच आमच्या उपलब्ध करून दिले जातील रेकॉर्डेड लेक्चर आणि लाईव्ह लेक्चरचे ऑफलाईन लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड करता येतील प्रत्येक घटकावर दोन तीन पाच दहा पर्यंत सराव टेस्ट उपलब्ध करून दिले जातील जेणेकरून त्या घटकाचा परिपूर्ण आणि त्याच्यातले आपले जावानावेत जाणार नाहीत पालकांना आणि शिक्षकांना सांगण्यास आनंद होतो की आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्या पाल्याने ज्या टेस्ट सोडवल्या आहेत त्या टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा आम्ही आपणासाठी देत आहोत त्याचबरोबर या जवाहर नवोदय पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक सुरूसाठी असणारा सर्व अभ्यासक्रम आमच्या या यूट्यूब चॅनलवरती शिकवला जाईल याची आम्ही हमी देतो विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे क्लासेस कमीत कमी पाच ते पंचवीस हजारापर्यंत फी आकारणे करतात परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा पूर्ण अभ्यासक्रम पूर्ण सिलेबस तुम्हाला फ्री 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 उपलब्ध करून दिली जात आहे त्यासाठी तुम्ही एवढंच करायचं आहे आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी लाईव्ह लिंक मिळतील त्याचबरोबर युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे तर युट्यूबच्या वतीने तुम्हाला नोटिफिकेशन पाठवलं जाईल त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे जेणेकरून तुम्हाला सर्व शैक्षणिक साहित्य एकाच ठिकाणी उपलब्ध होईल चला तर आज आपण जवाहर नवोदय विद्यालयातील तीन विषय म्हणजे गणित आणि भाषा त्यापैकी भाषा विषयाची आयोजन केले आहे विद्यार्थी मित्रांनो मला सांगण्यास आनंद होतो की आपण कोणत्याही प्रकाशांचं पुस्तक वापरलं असता आपल्याला कमीत कमी, कमी पन्नास सात होत्यांचा आपल्याला सराव होतो परंतु तो, तो सराव आपल्याला शंभर टक्के गुण घेण्यासाठी पुरेसा नाही असं आमच्या निदर्शनास आलं त्यामुळे आमच्या वतीने आपण दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपात उत्तरे दोनशे प्लस ऑनलाइन सर्व टेस्ट व पन्नास प्लस लाईव्ह लेक्चर प्लस रेकॉर्डेड लेक्चर आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत तेही सर्व फ्री चला आज फ्रीखेतील उत्तरा क्रमांक पंचवीस अभ्यासणार आहोत मी सोमनाथ सोनवणे आपलं जिल्हा परिषद पाठ्यमेशा काळून तिच्या वतीने या तासिकेमध्ये स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो आपण आज लाईव्ह आला आपल्या मित्रांनाही लाईव्ह यायला फोन करा जेणेकरून तेही या लाईव्ह प्रशिक्षेचा लाभ घेऊ शकतील विद्यार्थी <coughs> मित्रांनो आज आपण जेव्हा नवोदय विद्यालयात प्रवेश करण्यासाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उत्तरावर आधारित सर्व चाचणी क्रमांक पंचवीस मधील प्रश्नांचा आयोजन केलेला आहे आपण आमच्याकडून मिळणाऱ्या पन्नास दोनशे प्लस उत्तरांचा हो अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सर्व टेस्ट सोडून आपल्या भाषा विषयाचे वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवताल याची आम्ही खात्री देतो प्रश्न तुम्ही वेळोवेळी अभ्यास करत चला एकाच वेळेस तुमच्या पूर्ण टेस्ट किंवा पूर्ण सराव होणं शक्य नाही जशा जसं तुम्हाला टेस्ट पाठवले जाते तसे तशा तुम्ही सोडवा एक टेस्ट एक वेळा नाही तर त्या टेस्टला पैकीच्यापैकी जो मार्क पडत नाहीत सर्व प्रश्न आपल्या जोपर्यंत समजत नाहीत बरोबर उत्तर येत नाहीत तोपर्यंत टेस्ट सोडवा जेणेकरून तुमचा चांगला सराव होईल चला तर तुम्हाला उतारा क्रमांक पंचवीस तुमच्या स्क्रीनवर शो केला आहे तुम्हाला तुम्हाला वाचण्यासाठी एक मिनिटाचा अवधी देतो वाचावा जेणेकरून करून या उत्तरावरील सर्व प्रश्न तुम्ही योग्यरित्या देऊ शकाल Um चला आपल्या तुमच्यासाठी दिलेला एक मिनिटाचा अवधी संपत आहे अं उतारा क्रमांक पंचवीस चला तर मी वाचन करतो आपण काळजीपूर्वक लक्षपूर्वक ऐका जेणेकरून वाचल्यानंतर ऐकूनही आपला हा उतारा सर्व लक्षात येईल आपले जीवन सुखी समाधानी आणि यशस्वी व्हावे अशा प्रत्येकाला वाटत असते पण तसेच होत नाही उलट सर्वात पहिले दुःख अनभर आणि सुख कणभर हाच अनुभव येतो पण तसे का होते मानवी जीवनात अहंकार हा राक्षस सर्व समस्या निर्माण करतो कारण तो सूक्ष्म रूपातही असतो आणि स्थूल रूपातही जोपर्यंत माणसाच्या ठिकाणी अहंकार आहे तोपर्यंत त्याला ज्ञान प्राप्त होणे कठीण माणसे अहंकाराने फुगा पु, कळत न कळत फुगवतच असतात अज्ञानाला आलेला आकार म्हणजे अहंकार या अज्ञानाचा ना नाश झाल्याशिवाय माणसाला आणि सुखाचा साक्षात्कार सक... सक... होणे शक्य नाही म्हणून माणसाला सुखी आणि समाधानी जीवन जगायचे सॉरी जमायचे झाले जगायचे असेल तर असेल तर अहंकारावर लक्ष केंद्रित करून त्याला ताब्यात ठेवले पाहिजे अहंकारी माणूस निसर्गाला ज्यांची भाषा बोलतो तेव्हा तो हे विसरतो की माणूस सुद्धा निसर्गाचा घटक आहे त्याला अशा प्रकारे या उत्तरा क्रमांक पंचवीस याच्यावरील आपण प्रश्न तुम्हाला दाखवतोय चला पहिला प्रश्न तुमच्या समोर आलेला आहे मान प्रश्न पहिला मानवी जीवनात हा राक्षसाचा सर्व समस्या निर्माण करतो मानवी जीवनात हा राक्षस सर्व समस्या निर्माण करतो चौरे अभिनंदन तुम तरह वसला है मानव जोना को समस्या निर्माण करते एक आ, ए अहंकार बी दुख सी सुख डी या पैकी नहीं यशस्वी ये ए उत्तर देते वैष्णवी ए ओम ए प्रशांत हे उत्तर देतोय श्रेयोग ए सानपण हे उत्तर देताय आहे चौरे हे उत्तर देत माने हे उत्तर देताय अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो म्हणजे तुम्ही वाचनही चांगलं केलं होतं आणि मी वाचल्यानंतर तुम्ही श्रवणही चांगल्या प्रकारे केलं होतं त्यामुळं पहिल्या प्रश्नाचं उत्तर कोणाचंही चुकलं नाही गोरे हे उत्तर देत आहे अभिनंदन गोरे चला विद्यार्थी मित्रांनो पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अहंकार मानवी जीवनात हा सर्व समस्याचे निर्माण करतो तर मानवी जीवनात अहंकारच हा माणसाच्या सर्व समस्याचे निर्माण करतो प्रदीप अभिनंदन कृष्ण अभिनंदन चला तुमच्यासाठी या उत्तरावरील दुसरा प्रश्न अज्ञानाला प्रश्न दुसरा अज्ञानाला आलेला आकार म्हणजे पर्यायी दुःख पर्याय बी सुख पर्याय सी अहंकार आणि पर्याय बी या पैकी नाही प्रश्न क्रमांक आणि त्याचा पर्याय टाकत चला जेणेकरून मला समजेल की आपण कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहे काही जण युट्यूब लाईव्ह असतात काही जण रेंज कमी असल्यामुळे मागे पडतात त्यांचे उत्तर औषधात चला अवश्य नवी अं सी उत्तर देते ओम सी प्रशांत सी कृष्णा सी उत्तर देते आहे गोरे सी उत्तर देते सी उत्तर असत है अमृता माने सी उत्तर देत अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो याही प्रश्नाचं तुमचं उत्तर एकदम योग्य आहे याही प्रश्नाचं उत्तर आहे अहंकार अज्ञानाला आलेला आकार म्हणजेच अहंकार पहा मानवी जीवनात अहंकार आल्यानंतर माणूस संपुष्टात येतो अं त्याचं जीवन उद्ध्वस्त होत तो दुःखी जीवन जगायला लागतो प्रदीप चौरे पांडवे अभिनंदन सृष्टीगंधा अभिनंदन बेटा चला सी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे माझ्याकडून हार्दिक हार्दिक असे अभिनंदन कारण तुम्ही योग्य ट्रॅकवर आहात योग्य दिशेने तुमचा अभ्यास चालू आहे तुमच्या उत्तरावरून मला जाणवत आहे तुमच्यासाठी या उत्तरावरील उत्तरा क्रमांक तेवीस वरील सॉरी उत्तरा क्रमांक पंचवीस वरील तिसरा प्रश्न गर्व घमेंट या अर्थाने उतारण्यात आलेले शब्द गर्व घमेंट या अर्थाने आलेले शब्द पा मनबर पर्याय ए मनबर पर्याय बी सु पर्याय सी अहंकार आणि पर्याय डी सर्वच सर्वात आधी उत्तर दिले उत्तर। उत्तर। सी उत्तर देतोय वैष्णवी सी, सी, सी उत्तर देते प्रशांत सी उत्तर देतोय कृष्णा सी भवड यशस्वी अ प्रदीप सी उत्तर देतोय माने सी उत्तर देतोय अभिनंदन ए... विद्यार्थी मित्रांनो असा आता आपलं काय झालंय जसं जसं उत्तरांचा सराव होईल ना तसं तसं तुमचे उत्तर बरोबर यायला लागलेत म्हणजे कोणत्याही गोष्टीचा सराव केल्यानंतर आपण ती गोष्ट प्राप्त करतो हस्तगत करतो याच्यावरून दिसायला लागले गोरे सी उत्तर देत आहे सृष्टीगंडाळेत चौरे शि उत्तर देत आहे <coughs> चला तुमचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन कारण तुम्ही दिलेलं उत्तर अगदी योग्य आहे म्हणजे या उत्तरावरील मला वाटलं होतं मध्ये हो तुम्ही थोडं कन्फ्यूज होता कारण शब्द सारखे सारखेच आहेत पण कन्फ्युज झाला नाही चला याचा अर्थ तुमचा अभ्यासाची गती वाढत चालली आहे तर अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो प्रश्न तिसरा गर्व गमेंट या अर्थाने उत्तरात आलेला शब्द याचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक शी अहंकार चला तुमच्यासाठी या उत्तरावरील चौथा प्रश्न अहंकार सूक्ष्म रूपातही असतो आणि टिंब टिंब अहंकार सूक्ष्म रूपातही असतो आणि टिंब टिंब प्रश्न चौथा स्थूल रूपातही प्रश्न चौथा त्याचा पहिला पर्याय रूपात रूपातही पर्याय बी मनभर पर्याय सी कनभर आणि पर्याय बी सर्वच प्रदीपने तिसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर दिलंय अभिनंदन प्रदीप महेश सानप ना सानप इमोजी टाकू नका बवर ए उत्तर देत आहे चौथ्या प्रश्नाचं अ आरती प्रीती सी उत्तर देत तिसऱ्या प्रश्नाचं अभिनंदन तुम्ही उश्या उत्तर टाकले चौ देत उत्तर देत आरती महेश आसावरी प्रश्न चौथ्याचं ए उत्तर देत आहे पुढच्याच बघवून टाकू नका त्यांचं चुकलेला असू सुशक्त जाधव शिव उत्तर पण टाकलं नाही प्रदीप हे उत्तर देत चौथ्या प्रश्नाचं चला गोरे हे उत्तर देत आहे प्रकारच उतार्यामध्ये चौथ्या वळीमध्ये तो सूक्ष्म रूपातही आणि स्थूल रूपातही जोपर्यंत माणसाच्या ठिकाणी अहंकार आहे चौथ्या वेळी तुम्हाला लगेच उत्तर शोधण्याची सवय लागेल काळामध्ये आपला कमीत कमी वेळेमध्ये ते उत्तर त्या शब्दांच्या शब्दा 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 त्या शब्दावरून सारख्या शब्दावरून प्रश्नात जे शब्द आहेत तेच शब्द उतार्या सापडून आपण लवकरात लवकर त्या उत्तराच्या वाक्यापर्यंत पोहोचू शकतो विद्यार्थी मित्रांनो चला चार प्रश्नाचं उत्तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ए दिलंय त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन चला असाच अभ्यास चालू करा खाडे ए उत्तर देत आहे प्रश्न क्रमांक टाकत चला जेणेकरून समजेल किती प्रश्नाचं तुम्ही उत्तर देत आहे चला या उत्तरावरील शेवटचा प्रश्न प्रश्न पाचवा वरील कोणती मन आलेली आहे वरील उतार्यात कोणती मन आलेली आहे जशास तसे दुःख मनभर सुखर या आणि पर्याय बी ए आणि बी जस प्रश्न पाचवा वरील उतारात कोण मन आलेली नाही आपल्याला भरपूर चारशे पाचशे मनीचा सराव करावा लागणार आहे जेणेकरून आपल्याला मनीवरच्या प्रश्नाची उत्तरं देता येतील अ तसे पर्याय ए पर्याय बी दुःख मनभर सुख कणभर अं पर्याय सी यापैकी नाही आणि पर्याय बी ए आणि बी तुम्हाला पाचवा प्रश्न दिसतोय आ, चांगला प्रतिसाद येतोय मला महाराष्ट्रातून तमाम पालकांचा शिक्षकांचे चांगले फोन वाचतायत चांगले चांगले विचार मला ऐकून मिळतात शब्बासकीची थाप माझ्या पाठीवर मिळते विद्यार्थी मित्रांनो याच गोष्टीचा तर शिक्षक भूकिलेला असतो जेणेकरून त्याला कुठेतरी चांगलं म्हणावा आणि त्या चांगल्याचा त्याने चांगला उपयोग करून पुढे विद्यार्थ्यांसाठी कर चांगल्या चांगल्या गोष्टी घडवून आणाव त्याच्या हातून ओम बी उत्तर भोवर यश्री पाचव्या प्रश्नाचं चौरे पाचव्या प्रश्नाचं बी उत्तर देत आहे पांडव बी उत्तर देत आहे अमृता माने बी उत्तर कृष्ण बी उत्तर देतोय प्रदीप बी उत्तर देतोय स्वारे जाधव बी उत्तर अभिनंदन मित्रांनो गोरे केला महेश राणा कासावरी सानबी आर्थिक व्यक्ती सोनल च बी उत्तर आलंय पांडव उत्तर या उत्तरावरील कोणाचंही उत्तर चुकलं नाही याचा अर्थ उतारा सोप्पा होता असं नाहीये दोन प्रश्न याची काठिणिक पातळी जास्तच होती प्रश्न चौथा आणि प्रश्न पाचवा मुळे तुम्हाला योग्य उत्तर टाकण्याची सवय झाली कृपया वरच्या उत्तर बघून काही करू नका कधी कधी त्यांनी टाकलेलं उत्तर चुकीचं असतं आपल्या बुद्धीचा विचार करा आपल्या मेंदूला थोडा जोर लावा मेंदूला जे खरं वाटतंय जे बरोबर वाटतंय तेच उत्तर टाकत चला विद्यार्थी मित्रांनो या प्रकारे आज आपण हा उत्तरा क्रमांक पंचवीस सांगण्यास आनंद होतो की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळू हस्तीच्या हर वतीने शहरी व ग्रामीण विद्यार्थ्यांना पाचवी नवोदय पाचवी शिक्षण व पाचवी सैनिक स्कूल यासाठी अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आमच्याकडून लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून दिली जात आहे ही जार्� अगदी फ्री स्वरूपात त्यासाठी आपण फक्त एवढंच करायचं आहे आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे आपल्या मित्रांना नातेवाईकांना चौथी पाचवीत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांना शिक्षकांना हा मेसेज फॉरवर्ड करायचा आहे आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे त्याला शेअर करायचा आहे आणि युट्यूब चॅनलचं बेल आयकॉनला क्लिक करायचं जेणेकरून तुम्हाला लाईव्ह तशिकेचं नोटिफिकेशन येत राहील त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे टेलिग्राम चॅनलवरती आपल्याला सर्व प्रकारचं शैक्षणिक साहित्य पीडीएफ स्वरूपातील नोट्स सराव टेस्ट त्या लिंक प्लस निकालासाठी असणाऱ्या लिंक सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होतील त्या म्हणजे टेलिग्राम चॅनलवर त्यासाठी आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे अशा प्रकारे आज आपण